नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय रामकृष्ण हरी. मंडळी, देवाला न मानणारी माणसं ही देव ही एक केवळ कल्पना आहे असं समजतात. माणसाच्या केवळ डोक्यामध्ये असणारी काल्पनिक गोष्ट म्हणजे देव. याच्या व्यतिरिक्त या जगामध्ये देव हा अजिबात नाही. खरं तर असं देव न मानणारी माणसं समजतात, परंतु जी देवाला मानणारी माणसं आहेत ती मात्र खऱ्या अर्थानं देवालाच सर्वस्व मानतात. परंतु मंडळी, खरं वास्तव असं आहे की जी लोकं देवाला मानतात त्यांना अगदी एखाद्या दगडामध्ये सुद्धा देव दिसू शकतो. परंतु जी लोकं ही मुळातच नास्तिक असतात, देवाचं अस्तित्व नाकारतात, त्यांना मात्र देव अगदी सदेह रूपाने दर्शन देतो, तरीही ती माणसं त्या देवाला ओळखू शकत नाहीत. आणि हो मंडळी, खरं सांगतो तुम्हाला, या जगामध्ये देव आहे आणि जी माणसं देवाला मानत नाहीत अशासुद्धा माणसांना देव भेटलेला आहे, परंतु त्यांना तो ओळखता येत नाही. खरं तर देवाला न मानणारा माणूस जितकं त्या देवाचं अस्तित्व नाकारतो तितकंच देवसुद्धा त्या माणसाला स्वतःच्या अस्तित्वाची प्रचिती करून देतो, हे मात्र वास्तव आहे. खरं तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे की एक मुलगा असतो, त्याचं शिक्षण वगैरे सगळं पूर्ण होतं, हाताला कामधंदा भेटत नाही, नोकरी भेटत नाही. खरं तर घरचे वगैरे शेजारी पाजारी नातेवाईक सगळ्यांचे टोमणे ऐकून घ्यावे लागतात. आणि इतका तो मुलगा मनामधून खचतो की तो ठरवतो या लोकांमध्येच आपण राहायचं नाही, काय या लोकांना तोंड दाखवायचं, इतकं आपण शिक्षण केलं, नोकरी भेटत नाही, अजून बऱ्याच चिंता त्याच्या डोक्याशी असतात. आणि या सगळ्यामधून तो निराश झालेला पोरगा असं ठरवतो की आपण आता हे घरदार सोडून निघून जायचं, दूरवरती कुठंतरी जायचं, बाहेरच्या एखाद्या राज्यामध्ये जायचं, अजिबात परत कधीही यायचं नाही. आणि असं समजून तो मुलगा एका संध्याकाळी आपल्या अंगावरच्या कपड्यासहित जसंच्या तसं घराच्या बाहेर पडतो. तो ठरवतो की जिकडे वाट दिसेल तिकडे जायचे. तो अगदी मनाशी निश्चय करतो की किती दिवस हा अपमान सहन करायचा, आपण तर घरच्यांना काही देऊ शकत नाही, इतका खर्च वायपट शिक्षणावरती घरच्यांचा झाला, नोकरी नाही, कामधंदा नाही, कुटुंब चालवू शकत नाही, शिवाय घरच्यांवरती माझ्या लग्नाची जबाबदारी पडलेली आहे. आणि ह्या सगळ्यामुळे तो ठरवतो की आता हे घर सोडून आपण कायमचं निघून जायचं, किती दिवस लोकांचे टोमणे ऐकत बसायचं. आणि हा निर्णय घेऊन सायंकाळी एका तो निघतो. अगदी त्याच्या मनामध्ये विचार येतो की आता आपण रेल्वे स्टेशनवरती जायचं आणि जी भेटेल ती रेल्वे गाठायची आणि त्या रेल्वेने अगदी बाहेरच्या राज्यामध्ये जरी गेलो तरी हरकत नाही, परंतु हे घर मात्र कायमचं सोडायचं असं मनाशी ठरवून तो सायंकाळी मुलगा निघतो.
परंतु जात असताना थोड्याच अंतरावरती जातो, डांबरीला जातो, मोठ्या रस्त्याला जातो, तेवढ्याच त्याच्या कानावरती आवाज येतो, निःशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. तो मुलगा पाठीमागे वळून बघतो तर मंडळी अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची पालखी ही त्या ठिकाणी अक्कलकोटला निघालेली असते आणि जात असताना जवळ ती पालखी येते. खरं तर हा मुलगा अगदी देवाला न मानणारा मुलगा चप्पल तिथं रस्त्याच्या बाजूला सोडतो. खचलेल्या अंतकरणाचा हा मुलगा जवळ आलेल्या त्या पालखीमध्ये अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि हळूहळू ती पालखी बघत बघत अगदी खिशामधला मोबाईल काढतो आणि त्या पालखीची शूटिंग घेतो आणि शूटिंग घ्यायच्या नादामध्ये अगदी तो मुलगा अर्धा ते 1 किलोमीटर पुढे चालत जातो. पुढे गेल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये विचार येतो की अरेच्या पालखीचं दर्शन घेताना आपण आपल्या चपल्या बाजूला सोडलेल्या त्या चपला खरं तर त्याच ठिकाणी राहिल्यात आणि आता अनवाणी पायाने मी किती दूरपर्यंत चालणार, हा विचार त्याच्या मनामध्ये येतो. शेवटी तो ठरवतो की आता परत जायचं, रेल्वे गाठायची, त्याच्याऐवजी आपण या पालखीसोबतच आता अक्कलकोटला जाऊयात. बाकीचे येणार जाणारे भक्त त्याला विचारत होते, श्री स्वामी समर्थ माऊली, का हो चपल्या घातलेल्या नाही, चपल्या पाळल्यात का? आता लोकांना काय उत्तर देणार की ज्या ठिकाणी स्वामींचं दर्शन घेण्यासाठी पालखीजवळ आलो त्या ठिकाणी सोडलेल्या चपल्या त्याच ठिकाणी विसरल्या. शेवटी हा मुलगा प्रत्येकाला विचारणाऱ्याला म्हणायचा, हो मी अनवाणी पायानं स्वामींच्या दर्शनाला येणार आहे. खरं तर देव म्हणजे याच्यासाठी केवळ कल्पना होती. हा स्वामींना देवांना वगैरे काही न मानणारा मुलगा होता. परंतु लोक विचारायचे, बिगर चपल्याचं तुम्ही चाललाय, पाळलेत का चपल्या, अक्कलकोटपर्यंत तुम्ही असंच येणार का? तेव्हा हा जो मुलगा आहे हा बोलायचा, नाही नाही मी शेवटपर्यंत असंच येणार. शेवटी तो त्या पालखीसोबत चालू लागतो आणि चालता चालता एक ठिकाणी मुक्कामी ती पालखी थांबलेली असते. त्या ठिकाणी एका हॉटेलमध्ये हा जातो, चहा वगैरे घेतो आणि चालून चालून तो फार थकलेला असतो. शिवाय पायामध्ये चपला नसतात, तळपायाची आग झालेली असते, त्याला किंचितसे फोडसुद्धा पायावरती आलेले असतात आणि त्याच ठिकाणी त्याला डुलकी लागते, त्याला झोप लागते, त्याचा डोळा लागतो आणि काय आश्चर्य मंडळी, त्याला भास होतो किंवा त्याला एक स्वप्न पडतं की साक्षात अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज त्याच्या स्वप्नामध्ये येतात आणि म्हणतात, बाळा थकलायस का, निराश होऊ नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं ते अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज म्हणतात. तेव्हा हा मुलगा हा खरं तर अर्धा झोपेमध्ये असतो आणि ह्याला वाटतं की मला आता भास होतोय, देव वगैरे या जगामध्ये नाहीच असं तो मानायचा, परंतु त्याला वाटायचं की मला भास होतोय आणि माझ्या स्वप्नामध्ये हा काल्पनिक देव स्वामी समर्थ महाराज आलेला आहे. असू द्या, असं म्हणून तो तसाच शांत राहतो. पुढे तसाच त्याला डोळा लागलेला असतो आणि त्याला मात्र झोपेमध्ये स्वामी समर्थ महाराज दिसतात. भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. कशाचे स्वामी, कुठले स्वामी तुम्ही? तुम्ही कुठे असताय माझ्यासोबत? मला बरं एक गोष्ट सांगा, तुम्ही म्हणतायच नवं साऱ्या संकटामध्ये अडचणीमध्ये मी तुझ्यासोबत असतो, तर आत्ता मी अनवणी पायानं अगदी इतक्या लांब दूरवरती आलेलो आहे, तेही तुमच्या पालखीसोबत आलेलो आहे. मग आत्ता कुठे तुम्ही माझ्यासोबत आहात? बघा, माझ्या पायाला फोडसुद्धा आलेले आहे, चपल्या माझ्या त्याच ठिकाणी विसरल्या. लोक विचारतेत की बिगर चपल्याचं कसं काय आलायस? त्यांना काय उत्तर देऊ? मला तर तुमच्याकडे यायची इच्छाच नाही, परंतु घरी मी फार निराश आहे म्हणून घर सोडून मी निघालेलो आहे. तेव्हा स्वामी समर्थ महाराज म्हणतात, माझं अस्तित्व तुला स्वीकारावंच लागेल, मी तुझ्या पाठीशी तुझ्या सोबत आहे आणि तू आत्ता जो चालत आहेस हा केवळ त्या गर्दीसोबत, त्या लोकांसोबत, त्या पालखीसोबत चालत नाही, तर प्रत्यक्ष माझ्यासोबत चालत आहे, कारण मी सुद्धा तुझ्या बाजूने तुझ्या पाठीमागून चालत आहे. तुला जर खात्री पटत नसेल तर बाळा तू एक गोष्ट ध्यानामध्ये घे, तू जेव्हाच वाटेने चालायला लागशील तेव्हा तुझ्या पाठीमागे माझी सुद्धा दोन पावले तुला उमटलेली दिसतील, तेव्हा तुला खात्री पटेल की मी सुद्धा तुझ्यासोबत आहे. आणि हा सगळा भ्रम किंवा हे सगळं स्वप्न पूर्ण होताच त्याला जाग येते. बघतोय तर काय, दुपारची जी आरती असते तर ती आरतीसुद्धा झालेली असते आणि आता पालखी मात्र पुढे जाण्यासाठी निघालेली असते. हा येऊन रस्त्यावरती बघतो तर 200-300 मीटर पालखी पुढे गेलेली असते आणि शेवटी हा अनवाणी पायानं, पायामध्ये चप्पल नसलेला मुलगा चालू लागतो. खरं तर मंडळी, अक्कलकोटला जाताना डांबरी आहे, म्हणजे डांबराचा रस्ता, आणि डांबराचा रस्ता प्रचंड तापलेला असतो उन्हामुळे, त्याच्यामुळे बाजूने पट्टी असते, ती पांढरी माती असते, फपुटा असतो, त्याच्यावरून हा मुलगा सरसर सरसर चालू लागतो. चालत असताना त्याच्या लक्षामध्ये एक गोष्ट येते की अरेच्या, आता मला डोळा लागलेला होता, झोप लागलेली होती, तेव्हा स्वामी समर्थ महाराज बोलले होते की मी तुझ्या सोबत आहे, तुला विश्वास बसत नसेल तर तू चालत असताना पुढे पुढे न बघता कधी कधी पाठीमागे वळून बघ, माझीसुद्धा पावले तुला दिसतील. तेव्हा तो मुलगा पाठीमागे वळून बघतो तर काय आश्चर्य मंडळी, त्याला 4 पावले दिसतात. तो चालत आल्याची 2 पावले त्या फपुट्यावरती उमटलेली असतात, त्या मातीवरती उमटलेली असतात आणि अजून मोठ्या आकाराची 2 पावले त्याच्या मागोमाग उमटत आलेली असतात. आता मात्र त्याच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की मी केवळ देवाला एक कल्पना समजत होतो, स्वप्नामध्ये आलेल्या स्वामींना सुद्धा मी तितकासा मान दिला नाही, मला वाटलं की हा माझा भ्रम आहे, मी आता पालखीसोबत सोबत आलेलो आहे, त्याच्यामुळे माझ्या मनामध्ये सगळे विचार आले, त्याच्यामुळे हे काल्पनिक स्वामी, हा काल्पनिक देव माझ्या स्वप्नामध्ये आला, खरोखर देव नाही. परंतु तो जसं पाठीमागे वळून बघतो तसं अगदी स्वप्नामध्ये सांगितल्याप्रमाणे पाठीमागे मातीवरती त्याला 2 पावले उमटलेली दिसतात.
परंतु ती जी पालखी आहे ती पुढे अगदी 1 किलोमीटरच्या दरम्यान गेलेली असते. त्याच्यामुळे न डगमगता तो झपाझप झपाझप तसंच पुढे चालू लागतो. आणखीन पुढे गेल्यानंतर तो अगदी पालखीच्या जवळ जाऊन पोचतो. थोडा शांत होतो. बाजूला पाणी वाटप सुरू असतं, तिथली पाण्याची बॉटल वगैरे घेतो, तोंडावरून हात फिरवतो आणि परत त्याच्या एक गोष्ट लक्षामध्ये येते की सुरुवातीला चालताना त्याला इतका त्रास होत होता, अगदी पायाला फोड येऊ लागलेले होते, परंतु आत्ता मात्र चालण्याचा त्याचा जो त्रास आहे हा पूर्णपणे नाहीसा झालेला होता. तळपाय पोळत होते, ते पाय पोळायचे सुद्धा थांबलेले होते. अगदी भर दुपार होती, रखरखणारं ऊन होतं. याच्या पायामध्ये चपला नव्हत्या, तरीसुद्धा याचे पाय अगदी पोळत सुद्धा नव्हते. हा मुलगा अजून पुढे चालू लागतो आणि चालता चालता जसं त्याला आठवण होईल तसं तो पाठीमागे वळून बघतो की खरोखरच माझ्या पाठीमागे अजून 2 स्वामींची पावले आहेत का? परंतु आत्ता मात्र त्याला पाठीमागे अजिबात पावले दिसत नाहीत. तो विचारामध्ये पडतो की देवाचं अस्तित्व खरं तर आपण मानायचं की नाही मानायचं? जर देवाला नाहीच मानलं तर मग सुरुवातीला येत असताना माझ्या पाठीमागे उमटणारी अजून 2 जी पावलं होती ती पावलं नेमकी कोणाची होती? परंतु आता चालत असताना तो पाठीमागे वळून बघतो तर त्याला अजिबात पावले दिसत नाहीत. अजून तो चालू लागतो. खरं तर 10 ते 11 दिवस ते ठिकाणी ते चालतात, कारण हाही मुलगा घरातून निराश होऊन आलेला असतो. त्यानं घर सोडायचंच असं ठरवलेलं असतं आणि 10-11 दिवस तो त्या पालखीसोबत चालत असताना आत्ता मात्र अक्कलकोटमध्ये पोचतो. आणि मंडळी, इतका प्रवास तो अगदी पायामध्ये चप्पल न घालता करतो. सुरुवातीलाच त्याला अगदी फोड आलेले असतात, परंतु त्याचा नंतर नंतरचा जो त्रास आहे तो अगदीच कमी झालेला असतो. आणि त्या ठिकाणी मात्र मंडळी पोहोचल्यानंतर नंतर त्याला स्वामी समर्थ महाराज दृष्टांत देतात. त्याच ठिकाणी पौर्णिमेनंतर एक दिवस त्याच ठिकाणी तो मुक्कामी राहतो आणि नंतर मात्र आपण आपलं घरी जायचं असं तो ठरवतो. परंतु मुक्कामाच्या रात्री अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज त्याला साक्षात्कार देतात, स्वप्नामध्ये येतात आणि बोलतात की बेटा, आता तर तुझा विश्वास बसला ना की तुझा देव, तुझा स्वामी तुझ्यासोबत आहे. तेव्हा तो मुलगा म्हणतो की नाही, कसे तुम्ही सोबत आहात? अगोदरच्या दिवशी, पहिल्या दिवशी जेव्हा मी निघालो तेव्हा तुम्ही स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत दिला आणि बोललात की बेटा, तुला जर विश्वास नसेल तर चालत असताना तू पाठीमागे वळून बघ, माझी सुद्धा पावलं तुला दिसतील. परंतु मी पहिल्या दिवशी मला तुमची पावलं दिसली, परत मात्र दिसली नाहीत. फक्त माझीच 2 पावलं त्या फपुट्यामध्ये उमटलेली होती. कसले तुम्ही देव आणि कसली तुम्हाला आली आहे भक्तांची दया. परंतु स्वामी एक मात्र आहे की माझा जो त्रास आहे चालण्याचा तो त्रास अगदी नाहीसा झाला. बाकीचे भक्तमंडळी अगदी अवाक झाली की इतके दिवस तू अगदी बिगर चपलाचं चालत आहेस, तेही रखरखत्या उन्हामध्ये. स्वामी, तापलेली डांबरी होती म्हणून मी बाजूने मातीवरून चालत होतो, परंतु माझा जो त्रास आहे तो त्रास अजिबात नव्हता. तेव्हा स्वामी समर्थ महाराज म्हणतात की बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही, तू माझं अस्तित्व नाकारायचा अजिबात प्रयत्न करू नकोस. एक ना एक दिवस तुला माझं अस्तित्व हे मान्य करावं लागेल आणि तुला आत्ताच अस्तित्व माझं मान्य करावं लागेल. तू जेव्हा चालून चालून इतका थकला होतास, तुझ्या पायाला फोड येत होते, तेव्हा अधूनमधून मी तुला उचलून माझ्या खांद्यावरती घेत होतोस, म्हणून तुला पाठीमागे दिसणारी ती दोनच पावलं दिसत होती, परंतु ती पावलं तुला वाटत होतं की स्वतःची पावलं आहेत, परंतु राजा, ती जी पावलं होती ती पावलं माझी होती आणि तुझी मात्र पावलं जमिनीवरती अजिबात उमटत नव्हती, कारण तुला उचलून मी माझ्या खांद्यावरती घेतलेलं होतं. खरं तर मंडळी, आपण किती दिवस आपण कष्टच करत राहायचं, आपल्या कष्टावरतीच विश्वास ठेवायचा, जिद्दीनं जगत राहायचं. किती जरी माणूस जिद्दी असला, कितीतरी जिद्दीनं जगणारा असला तरी अपयश सतत येत असल्यानंतर तो माणूस हा हरतो, मनामधून खचतोच की अरेच्या, आपण किती एवढे प्रयत्न करतोय, किती हालापेष्टा सहन करतोय, किती कष्ट करतोय, तरीही मला अपयश येतं. असं म्हटल्यानंतर कितीही जिद्द मनामध्ये बाळगलेला माणूस शेवटी खचतोच. किती दिवस नशिबावरती विसंबून राहायचं? कुठेतरी श्रद्धा ही असायलाच हवी. म्हणून मनामध्ये श्रद्धा असली की सगळ्या शंका दूर होतात, आपोआप आपल्या कष्टाला सुद्धा यश येतं. ही मात्र गोष्ट खरी आहे. आणि एक गोष्ट अशी सांगतो की तुमची जर खरंच अंतःकरणापासून देवावरती श्रद्धा असेल, अगदी निखळ आणि निर्मळ अंतःकरणापासून तुम्ही देवाला शरण गेलात तर तुमचं नशीबसुद्धा बदलवायची ताकद त्या देवाच्या श्रद्धेमध्ये आहे. म्हणून देवावरती श्रद्धा ठेवा, देव माना. आणि मंडळी, आत्ता जी ही तुम्हाला मी स्टोरी सांगितली ती स्टोरी सिंधुताई सपकाळ म्हणून एक फार मोठ्या समाजसेविका होत्या, त्या आता खरं तर हयात नाहीत. त्यांनी सांगितलेली ही स्टोरी आणि त्या स्टोरीचा संदर्भ देऊन बनवून ही तुम्हाला स्टोरी सांगितली. खरं तर मंडळी, ही तुम्हाला स्टोरी थोडीशी काल्पनिक वाटेल, परंतु खरोखरच देवाचा अस्तित्वाचा शोध घेणारी ही स्टोरी आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका. खरंच या जगामध्ये देव आहे आणि त्या ज्या समाजसेविका आहेत सिंधुताई सपकाळ, त्यांनी सांगितलेलं एक वाक्य आजही माझ्या कानावरती घुमतं की विश्वास ठेव बेटा, देव आहे. अजूनही मंडळी तुम्ही त्यांचं भाषण नक्की ऐका, आवर्जून ऐका, यूट्यूबवरती वगैरे जाऊन ऐका. खरं तर मनाला लागणारे, अगदी अंतःकरणाला स्पर्श करून जाणारे त्यांचे ते शब्द आहेत. त्यांचं हे एक वाक्य अगदी माझ्या अंतःकरणाला भिडलं की ते म्हणजे विश्वास ठेव बेटा, देव आहे. आणि खरं तर मंडळी, मी त्यावेळी देव वगैरे काही मानत नव्हतो, आत्ता मी देव मानायला लागलो, कारण खरोखरच सदेह रूपाने अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांनी मला दर्शन दिलेलं आहे. आणि तो प्रसंग अगोदर एक वर्षापूर्वीसुद्धा मी माझ्या चॅनलवरती सांगितलेला आहे.
तर धन्यवाद मंडळी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.